आज मस्त खमंग डाळ मिरची आपण बनवूया. जेवताना तोंडी लावण्याकरता आपल्याला रोज काहीतरी हवं असतं, तेव्हा अशी ही डाळ मिरची बनवा. बनवायला सोपी आहे, शिवाय ती 4-5 दिवस खराब होणार नाही, कारण आपण त्यात पाणी अजिबात वापरणार नाही आहोत. बनवून अशी 4-5 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, पाहिजे तेव्हा काढायची आणि खायची. आमटी भातासोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत मस्त लागतं. शिवाय तुम्ही ही प्रवासातसुद्धा नेऊ शकता. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे मी घेतल्या आहेत मिरच्या. डाळ मिरची बनवायची म्हणजे मिरच्याचं प्रमाण हे जास्तच लागणार. तर इथे मी घेतल्या आहेत फिक्कट हिरव्या रंगाच्या मिरच्या, ज्या तिखटाला कमी असतात आणि कमी तिखटाच्याच मिरच्या घ्यायच्या, कारण मिरच्याचं प्रमाण आपल्याला जास्त हवं आहे. त्यामुळे जर तिखट मिरच्या घेतल्या तर आपला हा पदार्थ तिखट होईल आणि खायला होणार नाही, त्यामुळे कमी तिखटाच्याच मिरच्या आपण घ्यायच्या. साधारण यातल्या मी 100 ग्रॅम मिरच्या घेणार आहेत. मिरच्या धुवून घ्यायच्या आणि त्याला कोरडं करायचं, त्यात पाणी राहायला नको. स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्या कोरड्या करायच्या. त्यानंतर त्याचे देठं काढायचे आणि एका मिरचीचे साधारण 2-3 तुकडे आपण करूया. अशी ही डाळ मिरची तुम्ही प्रवासातसुद्धा नेऊ शकता. जेवताना ताटात एखादी भाजी आणि अशी ही डाळ मिरची असली तर वेगळी असं दुसऱ्या भाजीची आपल्याला गरज पडत नाही. तर इथे मिरच्या मी मिरच्यांचे सर्व देठ काढून घेतलेले आहेत आणि आता या मिरच्या आपण घालायच्या मिक्सरच्या भांड्यात. नंतर त्यात आपण घालायची थोडीशी कोथिंबीर आणि पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर याची अगदी पेस्ट करायची नाही, मिक्सर फक्त सुरू बंद सुरू बंद करून काही सेकंदाकरताच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, कारण असे मिरच्यांचे तुकडे आपल्याला हवे आहेत. अगदी पेस्ट करायची नाही आणि पाणी अजिबात वापरायचं नाही. तर इथे मी बारीक करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे मी घेतली 1 कप चण्याची डाळ, जी 2 तास आधी भिजत घातलेली होती. 1.5 ते 2 तास डाळ आपल्याला भिजवायला हवी. 1 कप घेतलेली आहे. तर इथे डाळसुद्धा आपली व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. नंतर त्या चाळणीत ठेवायचं आणि त्यातलं पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर गॅसवर मी ठेवली एक लोखंडाची कढई, त्यात घातलं आहे तेल. तेल गरम झालं की 1 चमचा जिरं घालायचं, जिरं फुलू द्यायचं. तर लोखंडाचीच कढई असली पाहिजे असं नाही, कुठलंही तुम्ही भांडं वापरू शकता. नंतर त्यात घालायचं लसूण. तर साधारण 12-15 लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, त्या थोड्या ठेचून घ्यायच्या, आपल्याला पेस्ट वापरायची नाही आहे हे लक्षात ठेवायचं. लसणाला मस्त रंग येऊ द्यायचा आणि नंतर त्यात घालायची आपण मिरची, जी बारीक करून घेतली होती, मिरची आणि कोथिंबीर. तर गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर हे 2-1 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त परतून घ्यायचं म्हणजे काय होणार, मिरच्या जर थोडाफार जो तिखटपणा असेल तो निघून जाईल. थोडीशी हळद घालायची आणि रंग छान येईल. आणि परत हे 2-1 मिनिट आपण परतून घेऊया. गॅस मात्र कमी ठेवायची, हे सर्व नंतर कमी गॅसवरच आपल्याला करायचं आहे.
अगदी झटपट होणारा पदार्थ आहे, चवीला अगदी मस्त लागतो. आणि कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या त्यामुळे हे फारसं तिखट होत नाही, त्या घरातले लहान मोठे सगळेच खाऊ शकतात. नंतर आपण त्यात घालायची डाळ, जी आपण डाळ 2 तास आधी भिजत घातली होती ती घालायची. गॅस कमीच ठेवायची. कमी गॅसवर परत आपल्याला मिरचीमध्ये ही डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार किती हवं तुम्हाला, आणि हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं. कमी गॅसवर करायचं म्हणजे काय होणार, मिरचीलासुद्धा डाळीलासुद्धा मिरची आणि लसणाची मस्त चव येईल. गॅस कमीच ठेवायचा. कमी गॅसवर हे मस्त असं फिरून घ्यायचं आणि डाळ व्यवस्थित मुरू द्यायची मिरच्यांमध्ये. एक 2-1 मिनिट आपण हे करूया. जर हे खूप ड्राय असं वाटत असेल तुम्हाला तर काय करायचं, यावर थोडंसं एखादी चमच्यावर पाण्याचा आपण हपका मारायचा. खूप पाणी घालायचं नाही, अगदी एखाद चमच्याभर आपण पाणी यावर थोडं शिंपडून घ्यायचं. जर काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमची ही डाळ मिरची अतिशय खमंग होणार. फक्त कमीत कमी तेलाचा वापर करायचा. डाळ 1.5 ते 2 तास भिजत घालायची. मिरच्या कमी तिखटाच्या घ्यायच्या. तुमचा हा पदार्थ अगदी परफेक्ट होणारच, कुठेही तो बिघडणार नाही. चवीला अगदी भन्नाट लागतो, मस्त लागतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. शिवाय हा प्रवासात तुम्ही नेऊ शकता, खराब होत नाही 3 ते 4 दिवस. पाहिजे त्या वेळेला काढायचं फ्रीजमधून आणि खायचं. तर इथे मस्त आपली खमंग डाळ मिरची तयार आहे. जेवणाला तोंडी लावण्याला आपल्याला रोज काहीतरी लागतंच आणि वरण भातासोबत, आमटी भातासोबत किंवा कधी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला तर आपण खिचडी बनवतो, त्यावेळेला आपल्याला काहीतरी लागतंच. चटणी, कोशिंबीर, पापड काहीतरी लागतंच. तर अशा वेळेला ही खमंग डाळ मिरची बनवा, चवीला मस्त आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेलच. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe.